आई वडिलावर भाषणात बोलावे, त्यांनीच त्यांना वृद्धाश्रमात ठेवावे, का असे व्हावे? स्वकीयासाठी योद्ध्यांनी लढावे, स्वकीयासाठी योद्ध्यांनी लढावे, आपापसातच आम्ही गळे चिरावे, का असे व्हावे? विश्व कल्याणासाठी ज्ञानेशाने पसायदान आणावे, विश्व कल्याणासाठी ज्ञाना पसायदान आणावे, आम्ही एकमेकांचे हातपाय ओढावे, का असे व्हावे? कुष्ठरोग्यांची बाबा आमट्यांनी जीवन फुलवावे, कुष्ठरोग्यांचे बाबा आमट्यांनी जीवन फुलवावे, घरातलेच रक्त मात्र त्यास बाजूला करावे, का असे व्हावे? माय म्हणून सिंधुताई सपकाळला, माय म्हणून सिंधुताई सपकाळला गौरवावे, माय म्हणून सिंधुताई सपकाळला गौरवावे, आणि आम्ही कुणा अनाथ करावे, आणि आम्ही कुणाला अनाथ करावे, का असे व्हावे? मिळे पैसा जोवर, मिळे पैसा जोवर तोवर मान द्यावे, मिळे पैसा जोवर तोवर मान द्यावे, पुन्हा मात्र त्याला ऐत खाऊ म्हणावे, का असे व्हावे? दोष काय त्याचा जन्म तुम्ही आम्ही द्यावे. अभंग असतात. दोष काय त्यांचा जन्म तुम्ही आम्ही द्यावे, अपंगाला पांगळ्या असे हिणवावे, का असे व्हावे? वासनांधानी इतरांचे शील भ्रष्ट करावे, वासनांधानी इतरांचे शील भ्रष्ट करावे, बहिणीकडे कोण बघेल त्याचा त्याने खून करावे, का असे व्हावे? वस्त्रां, महिलांनो, स्त्रियांनो, आरोप नाही आहे, पण सांगतोय की एक थोडंसं ओळखून घ्या. शेवटच्या दोन ओळी आहेत. वस्त्रालंकार दागिन्यांनी तुम्ही मिरवावे, वस्त्रालंकार आणि दागिन्यांनी तुम्ही मिरवावे, खरा जिवंत पती दागिना, खरा जिवंत पती दागिना त्याला न ओळखावे, का असे व्हावे, का असे व्हावे?